राज्य, मनुस्मृतीचे राज्य, मनुस्मृतीचे राज्य, मनुस्मृतीचे राज्य.
ब्राह्मणांचे वर्चस्व,
मनुस्मृतीचे राज्य.
ब्राह्मणांचे वर्चस्व,
मनुस्मृतीचे राज्य.
ब्राह्मणांचे वर्चस्व,
मनुस्मृतीचे राज्य.
मनुस्मृतीचे राज्य, मनुस्मृतीचे राज्य,
मनुस्मृतीचे राज्य, मनुस्मृतीचे राज्य, मनुस्मृतीचे राज्य.
ब्राह्मणांचे वर्चस्व, ब्राह्मणांचे वर्चस्व, ब्राह्मणांचे वर्चस्व, ब्राह्मणांचे वर्चस्व, मनुस्मृतीचे राज्य.
ब्राह्मणांनी शूद्रावर केलेले अत्याचार,
ब्राह्मणांनी शूद्रावर केलेले अत्याचार, ब्राह्मणांनी शूद्रावर केलेले अत्याचार. मनुस्मृतीचे राज्य, मनुस्मृतीचे राज्य, मनुस्मृतीचे राज्य, मनुस्मृतीचे राज्य, मनुस्मृतीचे राज्य.
ब्राह्मणांनी शूद्रांची धनसंपत्ती
बळकावले.
ब्राह्मणांनी शूद्रांची धनसंपत्ती ब्राह्मणांनी शूद्रांची धनसंपत्ती मनुस्मृतीचे
बळकावले. बळकावले. राज्य, मनुस्मृतीचे राज्य, मनुस्मृतीचे राज्य, मनुस्मृतीचे राज्य.
महिलांना निर्णय घेण्याचा अधिकार नाही.
महिलांना निर्णय घेण्याचा अधिकार नाही. महिलांना निर्णय घेण्याचा अधिकार नाही.
अत्याचाराला विरोध करण्याचा अधिकार नाही.
अत्याचाराला विरोध करण्याचा अधिकार नाही. अत्याचाराला विरोध करण्याचा अधिकार नाही. मनुस्मृतीचे राज्य, मनुस्मृतीचे राज्य, मनुस्मृतीचे राज्य, मनुस्मृतीचे राज्य.
ब्राह्मणांना जेव्हा वाटेल तेव्हा खालच्या वर्णातील बायकांचे यौन शोषण करावे. ब्राह्मणांना जेव्हा वाटेल तेव्हा खालच्या वर्णातील बाईचे यौन शोषण करावे. ब्राह्मणांना जेव्हा वाटेल तेव्हा खालच्या वर्णातील बाईचे यौन शोषण करावे.
मनुस्मृतीचे राज्य, मनुस्मृतीचे राज्य, मनुस्मृतीचे राज्य, मनुस्मृतीचे राज्य, मनुस्मृतीचे राज्य.
मनुस्मृतीचे राज्य, मनुस्मृतीचे राज्य, मनुस्मृतीचे राज्य.
स्त्रियांची आणि दलितांची गुलामगिरी.
स्त्रियांची आणि बाईची गुलामगिरी. स्त्रियांची आणि बाईची गुलामगिरी.
मनुस्मृतीचे राज्य, मनुस्मृतीचे राज्य, मनुस्मृतीचे राज्य,
मनुस्मृतीचे राज्य.
हे आहे मनुस्मृतीचे राज्य. भयान आहे, शोषणकारी आहे, पण हे टिकलं कसं?
हे टिकलं देवाच्या आणि धर्माच्या भीतीपायी. बघा बघा यांची देवकथा.
मी ब्रह्मा, माझ्या मुखातून ब्राह्मणांचा जन्म होतो.
मी ब्राह्मण.
ब्राह्मणांचे कार्य शिक्षा, ज्ञान, दीक्षा. माझ्या बाहूतून क्षत्रिय जन्म घेतो.
मी क्षत्रिय.
क्षत्रियाचे कार्य रक्षण करणे. माझ्या मांडीतून वैश्य जन्म घेतो.
मी वैश्य.
वैश्यांचे कार्य व्यापार, कारोबार. माझ्या पायातून शूद्रांचा जन्म होतो.
मी शूद्र.
शूद्रांचे कार्य सर्वांची सेवा करणे.
मी ब्राह्मण. वर्षानुवर्ष शास्त्रात सांगितले. मी क्षत्रिय. वर्षानुवर्ष रक्षणच केले आहे.
मी वैश्य. वर्षानुवर्ष व्यापार व्यवसाय हेच केले.
मी शूद्र. वर्षानुवर्ष गुलामीच केली.
मी ब्राह्मण. माझे आजोबा ब्राह्मण, माझे वडील ब्राह्मण, मीही ब्राह्मण, आता माझा मुलगाही ब्राह्मण. पण मला आता हे काम करायचं नाही, मला करायचे लोकांची सेवा. मी क्षत्रिय. वर्षानुवर्ष रक्षण करणे हेच काम केले आहे, पण मला आता कला शिकायची आहे.
मला आता व्यापार व्यवसाय करायचा नाही, मला खेळाडू व्हायचं आहे.
मी शूद्र. वर्षानुवर्ष गुलामीच केली, पण आता नाही. शिकणार, साहित्य रचणार.
नाही नाही नाही. वर्णव्यवस्थेने कामे वाटून दिली आहे.
वर्णव्यवस्थेने कामे वाटून दिली आहे.
समाज व्यवस्था अशीच चालणार.
समाज व्यवस्था अशीच चालणार.
किती पिढ्या आल्या आणि किती गेल्या,
किती पिढ्या आल्या आणि किती गेल्या,
तरी तेच काम लादले जाणार.
तरी तेच काम लादले जाणार.
जन्माच्या संयोगातून
जन्माच्या संयोगातून
कोणाचीही सुटका नाही.
कोणाची सुटका नाही.
बाजूला व्हा, बाजूला व्हा, शूद्र आला आहे.
तुला माझ्या समोरूनच यायचे होते गाढवा. शिव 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 शिव.
अरे कळत नाही तुला, तुझ्या सावलीचाही आम्हाला विटाळ होतो. चल निघ.
वर्षानुवर्ष मी हे काम करत आलोय, आता नाही मला करायचंय.
अरे रव्या इकडे, ते पाटलांच्या वाड्याबाहेरची घाण उचलून घे.
मला नाही ते जमणार.
माझ्यावर आवाज उचलून बोलतोस, तुझा निकाल पंचायत मध्येच लावतो.
ऐका ऐका, गावची पंचायत बसायची आहे, ओ, ऐका.
अरे काल त्या रम्याला सांगितलं पाटलांच्या वाड्याबाहेरची घाण उचल, मला बोलतो जमणार नाही.
असं बोलला काय?
हो.
जा रे रम्याला बोलून आण.
ए रम्या, तुला पंचायत मध्ये बोलवले, चल लवकर.
जोवार माय बाप, जोवार.
ए, घाण, थांब बरं.
ए काय रे, लय मार आलाय का तुला? दात निघाले तुझे, नाही म्हणतोस?
अरे तू नाही बोलू कसं शकतोस? पिढी जात काम आहे तुझे हे. तुझे वडील हे काम करत होते, आता तू करत आहेस आणि यापुढे तुझ्या मुलालाही हेच काम करावं लागेल.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तू जर हे काम केले नाहीस तर तुला वाळीत टाकले जाईल.
अरे वाळीत काय छापकाने फोडायला?
बोला.
मारू नका, मारू नका, मारू नका, मारू नका. अरे यमुने, काय ग करते तिथे?
मला पण वेद शिकायचे.
अगं वे स्त्रीच्या जातीने शिकायचं नाही बरं का? अगं स्त्रीच्या जातीने शिक्षण पण घ्यायचं नाही. स्त्रीच्या जातीने घरातलीच काम करायची बरं का? जा बघू घरात जा आधी. शिवा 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 शिवा.
अरे हा क्षुद्र कसा आला इथे? याला कोणी आत येऊ दिले?
काय रे, ह्याला शिक्षणाचा अधिकार नाही. ह्याच्या कानात उकळता शिसा होता.
आई!
अहो ऐकलं का?
काय हो?
आपल्या यमुनेला पाहुणे बघा येणार आहेत.
अगं बाई, हो का?
हो, तयारीला लागा.
बरे बरे हो.
दोन चार दिवसात येतील पाहुणे.
बरे बरे.
आणि आंघोळीचं पाणी गरम करत ठेवा.
काय ग सुनबाई?
ए आई, मला तो गावकुशा बाहेरचा रम्या त्याच्या सोबतच लग्न करायचंय.
काय ग यमुने?
काय ग सुनबाई, काय यमुने म्हणते ग?
तो गावकुशा बाहेरचा रम्या आहे ना, मला त्याच्या सोबतच लग्न करायचं.
काय गाव कुसाच्या खालच्या पोराच्या जातीशी लग्न करायचंय? हा, आपला धर्म पाठवतोयस काय ग? शिव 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 शिव.
अगं यमुने, आपल्या बाईला बायकांना निर्णय घेण्याचा अधिकार नाही ग.
आम्हाला मनुस्मृती नको आहे. आम्हाला हे शोषणकारी राज्य नको आहे.
मला भेदभाव मान्य नाही.
मला विषमता मान्य नाही.
जी व्यवस्था महिलांना मान महिलांचा सन्मान करत नाही ती व्यवस्था मला मान्य नाही.
अशी व्यवस्था मला मान्य नाही जी मला माणूस समजत नाही.
मला वर्ण व्यवस्था माहीत नाही.
मला स्पृश्य अस्पृश्य मान्य नाही.
मला मनुवाद मान्य नाही.
देवाच्या आणि धर्माच्या नावाने चाललेला हा खोटेपणा आम्हाला मान्य नाही.
आम्ही सहन करणार नाही.
आम्ही सहन करणार नाही.
काय खोटेपणा?
खोटेपणा दिसत नाही तुम्हाला? चला दाखवतो.
सदा सदा ये मिथ्या,
सदा सदा ये मिथ्या,
माना गया सच,
माना गया सच,
मानवता इंसानियत,
मानवता इंसानियत
होती रही बर्बाद,
होती रही बर्बाद. शिव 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 शिव.
सदा सदा ये मिथ्या,
सदा सदा ये मिथ्या,
माना गया सच,
माना गया सच,
मानवता इंसानियत,
मानवता इंसानियत
होती रही बर्बाद,
होती
होती रही बर्बाद,
होती रही बर्बाद. मिथ्या है ये, मिथ्या है ये, मिथ्या है ये.
खोट आहे, खोट आहे, खोट आहे, खोट आहे.
मी ब्राह्मण. ब्राह्मणाचे कार्य ज्ञान, शिक्षा आणि दीक्षा.
खोट आहे, खोट आहे, खोट आहे.
ब्राह्मणांचे कार्य आहे फुकटचं खाणे, जन्म ते मृत्यू शोषण करणे,
शोषण करणे, शोषण करणे, शोषण करणे.
मी क्षत्रिय, रक्षण करणे हे माझे काम आहे. मी क्षत्रिय, रक्षण करणे हे माझे काम आहे.
आहे.
क्षत्रियांनी रक्षा केली असती तर भारतावर हल्ले झालेच नसते.
भारतावर हल्ले झालेच नसते. भारतावर हल्ले झालेच नसते.
आक्रमण झालेच नसते.
आक्रमण झालेच नसते. आक्रमण झालेच नसते.
भारत गुलाम झालाच नसता.
भारत गुलाम झालाच नसता. भारत गुलाम झालाच नसता. हे रक्षक नाही, भक्षक आहे.
हे रक्षक नाही, भक्षक आहे. हे रक्षक नाही, भक्षक आहे.
मी वैश्य, व्यापार, व्यवसाय हे माझे काम.
खोट
आहे, खोट आहे, खोट आहे, खोट आहे.
हे व्यापार नाही, हे करतात लूटमार.
हे व्यापार नाही, हे करतात लूटमार. हे व्यापार नाही, हे करतात लूटमार.
हे करतात लूटमार.
करतात लूटमार.
यांनी लूटमार केली नसती तर आर्थिक असमानता आलीच नसती.
आर्थिक असमानता आलीच नसती. आर्थिक असमानता आलीच नसती. मी शूद्र. हे तिघे मिळून करतात शोषण. पितात रक्त शूद्रांचे. आमची संपत्ती ऐश्वर त्यांचे नाही. शूद्रांची लूट, शोषण, शोषण, शोषण. हे ब्रह्मा नाही, शोषण आहे, शोषक आहे. हे ब्राह्मण नाही, ज्ञान नाही, भ्रम पसरवणारे आहे. हे क्षत्रिय नाही, हे लूटमार करणारे आहे. हे वैश्य नाही, लूटमार करणारे आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास न्याय, समता, सत्य घेऊन आलं आपलं संविधान. आपलं संविधान आपला अभिमान. संविधान सांगते सत्य. सगळे समान, सगळे समान, सगळे समान. आता बदलला भारत, आता बदलला भारत. नाही कोणी देव, नाही कोणी श्रेष्ठ, सगळे समान, सगळे समान, सगळे समान.
आमचा अभिमान,
आमचा संविधान,
आमचं संविधान,
आमचा अभिमान, आमचा अभिमान.
आमचं संविधान,
वर्ण नको ग बाई, मला वर्ग नको ग बाई.
मला वर्ण नको ग बाई, मला वर्ग नको ग बाई.
मला जात नको ग बाई, तुमचा धर्म नको ग बाई.
मला जात नको ग बाई, तुमचा धर्म नको ग बाई.
जन्मभेद नको ग बाई, वर्णवाद नको ग बाई.
जन्म मला समता हवी ग बाई, मला शिक्षण हवं ग बाई.
मला समता हवी ग बाई, मला शिक्षण हवं ग बाई.
मला शोषण नको ग बाई, मला न्याय हवा ग बाई.
मला शोषण नको ग बाई, मला न्याय हवा ग बाई.
मला विषमता नको ग बाई, मला संविधान हवं ग बाई.
मला विषमता नको ग बाई, संविधान हवं ग बाई. संविधान हवं ग बाई, संविधान हवं ग बाई.
संविधान हवं, संविधान हवं, पण संविधानाने दिलं काय?
दिली ना, संविधानाने दिली समता.
संविधानाने दिली समता.
संविधानानं दिलं काय?
संविधानाने दिलं काय?
Order, order, order.
संविधानाने दिला न्याय.
संविधानाने दिला न्याय.
संविधानानं दिलं काय?
संविधानाने दिलं काय?
संविधानाने दिले समान अधिकार.
संविधानाने दिले समान अधिकार.
संविधानानं दिलं काय?
संविधानाने दिले काय?
संविधानाने महिलेला पहिल्यांदा माणूस समजले.
संविधानाने महिलेला पहिल्यांदा माणूस समजले.
संविधानाने दिले काय?
संविधानाने दिले काय?
संविधानाने अस्पृश्यता संपवली.
संविधानाने अस्पृश्यता संपवली.
संविधानाने दिले काय?
संविधानाने दिले काय?
संविधानाने उच्च नीचतेचा भेद संपवला.
संविधानाने उच्च नीचतेचा भेद संपवला.
संविधानाने दिले काय?
संविधानाने दिले काय? संविधानाने प्रत्येकाला जन्माच्या संयोगातून मुक्त केले.
मुक्त केले.
आम्हाला हवे संविधान.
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 आम्हाला हवे संविधान. आम्हाला हवे संविधान. आम्हाला हवे संविधानाचे राज्य.
आम्हाला हवे स्वराज्य.
आपलं राज्य
संविधानाचे राज्य.
आपलं राज्य आपलं राज्य
संविधानाचे राज्य. संविधानाचे राज्य.